नमस्कार मित्रांनो, कालच बांगलादेशबद्दल व्हिडिओ केला होता आणि वाटलं नव्हतं की अवघ्या 24 तासात बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांना देश सोडून पळून जावं लागेल. जर त्या पळून गेल्या नसत्या तर हिंसक जमावानी त्यांची ठेचून हत्या केली असती. शेख हसीना यांचं भारतातल्या हिंडॉन एअरबेसवर आगमन झालेलं आहे. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी संसद भवनात जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींना याबाबत ब्रीफिंग दिलेलं आहे. भारत सरकारची अधिकृत भूमिका याच्याबद्दल जोपर्यंत प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत त्याच्याबद्दल वक्तव्य करणं टाळायला हवं. पण बांगलादेशमध्ये लष्कर प्रमुख वकरुज्जमन यांनी सूत्र हाती घेतलेली आहेत. बांगलादेशमध्ये लवकरात लवकर एक सर्वपक्षीय सरकार किंवा लोकशाहीवादी सरकार स्थापन करण्याचा मनसुबा त्यांनी व्यक्त केलेला आहे. पण ज्या प्रकारची दृश्य बांगलादेशमधनं आज बाहेर येत होती, हिंसक जमाव ढाका आणि अन्य शहरांमध्ये धुडगूस घालत होता. शेख मुजीबुर रहमान यांचे पुतळे फोडण्यात आले. शेख हसीना यांच्या सरकारी घरावर हल्ला करून तिथे लूट करण्यात आली आणि त्यामुळे चिंतेची बाब आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बांगलादेशमध्ये 8 ते 9% लोक हिंदू आहेत. बांगलादेशच्या 16 कोटी लोकसंख्येच्या 8% आकडा म्हणजे साधारणतः 1.25 ते 1.5 कोटी हिंदू बांगलादेशमध्ये आहेत. आणि जेव्हा अशा प्रकारचा हिंसाचार होतो तेव्हा त्या हिंसाचारात तिथल्या धार्मिक अल्पसंख्याकांना लक्ष्य करणं ही पहिली गोष्ट होते. बांगलादेशमध्ये जे चालू आहे ते काल आज सुरू झालेलं नाही आहे. त्याच्या मागे अनेक गोट कार्यरत आहेत. या सगळ्याची सुरुवात बॉयकॉट इंडिया या आंदोलनातनं सुरू झाली. बांगलादेशमध्ये 2009 सालापासनं शेख हसीना यांचं सरकार आहे आणि ते काही अगदी 100% लोकशाहीवादी सरकार आहे असं मी म्हणणार नाही. सरकारी यंत्रणांचा वापर करून, दडपशाही करून बांगलादेशमध्ये सरकार राहिलेलं आहे. पण इथे प्रश्न लोकशाहीचा नाही आहे. प्रश्न भारताच्या बाजूचं सरकार बांगलादेशमध्ये हवं आहे का पाकिस्तान धार्जिणं सरकार, चीन धार्जिणं सरकार, अमेरिका धार्जिणं सरकार तुम्हाला बांगलादेशमध्ये हवं आहे, हा प्रश्न आहे. आणि जेव्हा हा प्रश्न असतो तेव्हा एकच उत्तर असतं किंवा असायला हवं की आपल्याला भारताच्या बाजूचं सरकार तिथे हवं आहे. आणि त्यामुळे या मुद्द्यावर देशातल्या राजकीय पक्षांमध्ये कोणतेही मतभेद असता कामा नयेत. इथे जर वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी जयचंदी वृत्ती दाखवली की बांगलादेशमध्ये जे सत्तांतर होतं आहे तसंच सत्तांतर भारतात घडवून आणायला या घटनेचा मोदी सरकारविरुद्ध कशा प्रकारे वापर करता येईल अशा पद्धतीने जर कोणाची डोकी चालली तर ते भारतासाठी प्रचंड हानिकारक असणार आहे. या सगळ्याची सुरुवात शेख हसीना सरकारविरुद्ध जे आंदोलन सुरू होतं त्यात भारताचा समावेश कुठून झाला, तर असे आरोप करण्यात आले की शेख हसीना सरकारचा पाठीराखा भारत आहे आणि त्यामुळे जर भारताला धडा शिकवायचा असेल, भारताला शेख हसीनांपासून तोडायचं असेल तर भारतीय उत्पादनांवर बंदी घातली पाहिजे. बांगलादेश हा भारताचा सहावा सगळ्यात मोठा व्यापारी भागीदार आहे आणि भारत बांगलादेश व्यापारामध्ये भारताची निर्यात प्रचंड आहे. जवळपास 80% भारताची निर्यात आहे. बांगलादेशकडनं आपण फक्त कपडे आणि अन्य काही स्वस्त ज्या गोष्टी आहेत अशा गोष्टी घेतो, पण भारताची निर्यात, त्याच्यामध्ये वीज आहे, याच्यामध्ये अनेक अन्नधान्य आहे, याच्यामध्ये अनेक यंत्र आहे आणि त्यामुळे जर भारतीय मालावर बहिष्कार घातला म्हणजे वरकरणी दिसायला हे वाटेल अरे वा काही लोकशाहीवादी चळवळ आहे, पण याच्या मागे पाकिस्तान आहे. बांगलादेशमध्ये जमातुल इस्लामी ही संघटना ज्याच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे, म्हणजे त्यांना निवडणुका लढण्यावर बंदी घातलेली आहे, पण जमातची पाळंमुळं अनेक ठिकाणी पसरलेली आहेत. जसं आपल्याला आठवत असेल अरब वसंत झाला इजिप्तमध्ये, ट्युनिशियामध्ये, नंतर लिबियामध्ये, इराणमध्ये, अन्य भागामध्ये. या सगळ्यामध्ये अमेरिकेच्या वेगवेगळ्या संस्थांनी, समाजमाध्यम कंपन्यांनी मोलाची भूमिका बजावली होती. तशाच प्रकारची भूमिका पाश्चिमात्य देशातल्या डीप स्टेटनी इथे बजावली का ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. काल मी याबद्दल वक्तव्य केलं होतं. शेख हसीना यांनी आरोप केले होते की एक पाश्चिमात्य देश, ख्रिश्चन देश, गौरवर्णीय देश कुठला आहे ते आपण ओळखा, त्यांनी बांगलादेशमध्ये सरकारला, शेख हसीनांना ऑफर दिली की म्यानमारमध्ये ख्रिस्ती बहुल देश तयार करण्यासाठी. आणि फक्त म्यानमार नाही आहे, त्याच्यात बांगलादेशचा थोडासा भाग आणि भारतातला ईशान्य भारत. हे मणिपूर पेटले ते उगाचच नाही, हे लोण नागालँड मिझोराममध्ये पसरवण्याचे प्रयत्न चालले ते उगाचच नाही. कारण या सगळ्या भागामध्ये जर एक ख्रिस्ती बहुल देश तयार झाला तर जसा इंडोनेशियातनं ईस्ट तिमोर वेगळा काढला गेला तशा प्रकारे जर इथे ख्रिस्ती बहुल देश तयार केला गेला तर त्याच्या माध्यमातून एकीकडे चीनवर वचक ठेवता येईल आणि दुसरीकडे भारतावरही वचक ठेवता येईल. म्हणजे हे काय राजकारण आहे ते समजून घेणं आवश्यक आहे. हेच देश एकीकडे भारताशी चांगले संबंध असावेत, भारताशी मैत्री राहावी यासाठी प्रयत्न करतात, पण भारत इतकाही मजबूत होऊ नये की आपल्या डोक्यावर मिऱ्या वाटेल. म्हणजे भारताला मदत करायची पण त्याचा एक पाय लंगडा ठेवायचा आणि त्यामुळे तो कायम आपल्या कुबड्यांवर अवलंबून असला पाहिजे, अशा प्रकारचे प्रयत्न. आणि या सगळ्याला सिव्हिल सोसायटी जन आंदोलन वगैरे अशा प्रकारची गोंडस नावं द्यायची. आज जी चर्चा आहे ती साधारणतः अशी आहे की बांगलादेशमध्ये नोबेल पारितोषिक विजेते, आपल्याला आठवत असेल, हे सगळे निर्भय गँगचे लोक असतील, हे सगळे जन आंदोलन चळवळीशी संबंधित लोक असतील, यांना फार मॅगेसेसे अवॉर्ड, अमुक अवॉर्ड, नोबेल अवॉर्ड या यांचं पडलेलं असतं, कारण त्यातले देणारे लोक तिकडचे असतात. आणि तशा प्रकारे मोहम्मद युनुस, ज्यांना मायक्रो बँकिंगच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल अर्थविषयक नोबेल पारितोषिक देण्यात आलं होतं, शेख हसीना सरकारने त्यांच्याविरुद्ध अनेक शुक्लकाष्ट लावलेली आहेत, कारण सामान्य लोकांना बँक खाती उघडून त्यांना कर्ज देण्याच्या भानगडीत त्यांनी बराच मोठा भ्रष्टाचार केला असा आरोप शेख हसीना सरकारला आहे. पण या मोहम्मद युनुस यांनाच पंतप्रधान बनवलं तर मग एकीकडे लोकशाहीचा नारा देता येईल की बघा, आम्ही काही बांगलादेशमध्ये इस्लामवाद आणू इच्छित नाही आहे, लोकशाही आणू इच्छितो, पण त्यांना भावलं बनवून त्यांच्या माध्यमातून म्यानमारमध्ये, चीनमध्ये आणि कदाचित भारतातही अशाच प्रकारची सिव्हिल सोसायटीला पाठबळ द्यायचे प्रयत्न होऊ शकतात. पण तसं जर झालं तर निदान आत्ता जी भीती व्यक्त केली जाते की बांगलादेशमधला हिंसाचार सर्वदूर पसरेल आणि बांगलादेशमधले साधारणतः 1.25 ते 1.5 कोटी हिंदू आणि कोट्यावधी अवामी लीगचे समर्थक यांना लक्ष केलं जाईल आणि मग त्यांना बांगलादेश सोडून भारतात येण्याशिवाय पर्याय नाही. मग पुन्हा त्यांचं काय करायचं, त्यांना भारतात घ्यायचं का नाही घ्यायचं, घेतलं तर पुन्हा मग CAAचा मुद्दा येईल. म्हणून म्हटलं की या सगळ्यांनी वणवा लागू शकतो आणि त्यामुळे त्याच्याबद्दल आपली भूमिका नेमकी असणं, स्पष्ट असणं आवश्यक आहे. पण ही जी सगळी लक्षणं आहेत ती चांगली नाही आहेत आणि त्यामुळे सगळ्यात पहिली जर गरज कुठली असेल तर भारताने एकसंध राहणं. कारण या गोष्टीला एक चांगली बाजू अशी आहे की अजून 3 महिन्यात या सगळ्या गोष्टींचं भवितव्य स्पष्ट होणार आहे. जर अमेरिकेमध्ये रिपब्लिकन पक्षाचं सरकार आलं, डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाले, तर ते या भानगडीत जास्त पडणार नाहीत, कारण त्यांना अमेरिकेच्या भानगडीत पडायचं आहे, त्यांना अमेरिकेने बाकीच्या देशांच्या भानगडीत पडावं असं अजिबात वाटत नाही. ही सगळी थेरं आहेत, याच्यामध्ये कुठेतरी अमेरिकेच्या डेमोक्रेटिक पक्षातली जी प्रोग्रेसिव्ह अतिपुरोगामी वर्ग आहे यातना समर्थन देणाऱ्यामध्ये एक इस्लामवादी देखील गट आहे. अमेरिकेत काही संसद सदस्य आहेत की जे अशा सगळ्या भागातून आलेत आणि या लोकांची अडचण अशी झालेली आहे की बायडन यांना निवडून आणण्यासाठी आणि आता कमला हॅरिस यांना निवडून आणण्यासाठी त्यांना अरब मुस्लिम लोकांची मतं अतिशय महत्त्वाची आहेत. आणि गाझापट्टीच्या प्रश्नावर त्यांची अडचण अशी झालेली आहे की अमेरिका इस्रायलच्या पाठी उभा राहतं आणि त्यामुळे हे जे तिकडचे मुस्लिम समर्थक आहेत ते यांच्या विरोधात जाऊन मतदान करतील आणि मग त्यामुळे गाझात काही नाही तर आम्ही तुम्हाला बांगलादेश देतो, कारण हे जमियात इस्लामवादी लोक यांच्याशी सगळे जोडले गेलेले आहेत. आणि त्यामुळे बांगलादेशच्या निवडणुकात अमेरिकेने वेळोवेळी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला. या निवडणुका एक म्हणजे सरकारने राजीनामा द्यावा आणि एका निरपेक्ष वातावरणात या निवडणुका पार पडाव्या असे प्रयत्न केले, पण त्याला देखील शेख हसीनांनी नकार दिला. त्यांनी सांगितलं की तुम्ही आंतरराष्ट्रीय निरीक्षक पाठवू शकता, पण सरकारने राजीनामा देऊन किंवा काळजीवाहू सरकार स्थापन करून दुसरंच निवडणुका घेतल्या जाणार नाहीत. आणि त्यामुळे या सगळ्याला ती पार्श्वभूमी आहे. भारताची भूमिका याच्यामध्ये काय असायला हवी, शेख हसीनांना आपण किती मोठ्या प्रमाणात मदत करायला हवी, कारण जेवढी आपण शेख हसीनांना आपल्याकडे ठेवू तोपर्यंत तोवर बांगलादेशमध्ये भारतविरोधी वातावरण अधिक तीव्र केलं जाईल, हिंदूंना अधिक मोठ्या प्रमाणावर लक्ष केलं जाईल. आणि त्यामुळे कदाचित हे योग्य पाऊल असेल की शेख हसीना यांना कुठल्या तरी मुस्लिम देशात शरणार्थी म्हणून पाठवणं, मग ते सौदी अरेबिया असेल किंवा UAE असेल, अशा देशांमध्ये जर पाठवलं तर भारताची या शुक्लकष्टातनं लवकर सुटका होऊ शकते. पण तरी देखील जर या सगळ्या आंदोलनाचा पर्यावसन हिंसाचारात झालं, जे होतंच आहे, पण ते अधिक व्यापक झालं आणि त्याच्यात हिंदूंना लक्ष केलं गेलं, त्याच्यात जर तिथल्या अल्पसंख्याकांना लक्ष करण्यात आलं, तर मग भारताला आपली भूमिका एकदा ठरवावी लागेल. या भूमिकेचं भारतात देखील परिणाम होऊ शकतात. मला खात्री आहे की भारतातले काही संधीसाधू राजकीय नेते बांगलादेशमध्ये आग लागली त्या आगेवर स्वतःची मशाल पेटवून भारतात देखील त्याचा वणवा फडकवायचा प्रयत्न नक्की करतील. जर उद्या कोणती तरी परीक्षा, तिचा पेपर फुटला तर अशाच प्रकारे आंदोलन भारतातही उभं केलं जाईल आणि त्यामुळे भारताने अतिशय सावध राहण्याची गरज आहे. रात्र वैऱ्याची आहे. बांगलादेशमध्ये जे काही चाललं आहे त्यातल्या प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक छोट्या छोट्या घटनेवर लक्ष देण्याची आणि त्याच्यातनं हा वणवा भारतात येणार नाही याची दक्षता घेण्याची आज गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.